काय तुम्हाला पाहिजे आहे लेगिन्स, कार्गो पॅन्ट, तुम्हाला जसं स्ट्रेचेबल प्लाझो, प्लाझो मध्ये वेगळं काहीतरी कॉन्सेप्ट, तर तुम्हाला या ठिकाणी बॉटम मध्ये खूपच सुंदर आणि छान छान या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात होलसेल प्राइस मध्ये. जर तुम्हाला सेल करण्यासाठी किंवा घरून व्यवसाय करण्यासाठी हे सगळे कलेक्शन घ्यायचे असतील तर यायचंय आपल्याला अजमेरा फॅशन मध्ये. अजून सुंदर आणि छान क्वालिटी आणि रेंज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या म्हणजे डिझाईन्स मध्ये तुम्हाला प्लाझोचे खूपच सुंदर कलेक्शन मिळणार आहे. प्लाझोज नाही तर तुम्हाला बॉटम मध्ये टोटल कलेक्शन मिळणार आहे. स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवते जी शॉर्ट कुर्ती असते त्याच्यावर आपण वेअर करत असतो, कॉटन मध्ये आहे, आपण पटियाला पॅन्ट म्हणू शकतो, खूपच सुंदर आहे. उन्हाळ्याच्या हिशोबाने कॉटन मटेरियल जास्त डिमांडेड असतं आणि त्याच्यावर सेल जो असतो ना, म्हणजे की जी मार्जिन असते ना तीही आपण लावू शकतो जास्तीत जास्त. खूपच छान आहे, प्लेन आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10-12 पीसचं सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. जर तुम्हाला एक छोटा बिझनेस करायचा असेल, म्हणजे की छोटा एक व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही बॉटम वेअरचं स्पेसिफिक कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. थोडंसं म्हणजे की बॉटम सोबत सोबत जर तुम्ही थोडी कुर्ती ठेवली, थोडं नाईटीचं कलेक्शन ठेवलं, मिसमॅच करून जर तुम्ही सगळे कलेक्शन ठेवले तर नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण काय, जे कस्टमर येतात ना ते एकच डोक्यात विचार घेऊन नाही येत, त्यांच्या डोक्यात भरपूर जास्त विचार असतात. आपण स्वतःही दुकानात जातो तर खूप जास्त डोक्यात विचार घेऊन गेलेलो असतो की आम्हाला या पद्धतीने डिझाईन पाहिजे, या पद्धतीने आम्हाला व्हरायटी हवी, म्हणून तुमच्याकडे व्हरायटी सोबत सोबत जी रेंज आहे ती पण आपल्याकडे पाहिजे. चला मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. जसं हे आहे बांधणी प्रिंट मध्ये माझ्या हातात आलेलं प्लाझोचं कलेक्शन, कॉटन मटेरियल आहे, याचं पण तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आणि छान आहे. या पद्धतीने तुम्हाला प्लाझोचे हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. इथे पण सगळे कलेक्शन आपल्याला सेट वाईज घ्यायचे, म्हणजे 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने पूर्ण कलेक्शन सेट वाईज घ्यायचे. कारण काय, बरेच लोकांना कसं शंका असते की मॅडम रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवते, एक एक पीस दाखवते, एक एक पीस मिळतं की काय? बिलकुल नाही. या ठिकाणी तुम्हाला बल्क वाईज सेट वाईज घ्यायचं असतं. जसं तुम्ही इथे प्रिंट कडे थोडं जे आहे ना फोकस करू शकता, या पद्धतीने तुम्ही प्रिंट जी आहे ती इथे बघू शकता, प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत मिळणार आहे. I think हे पूर्ण कलर चार्ट आपण ओपन करून बघूया की कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. माझ्या हातात आलेला आहे ग्रीन कलरचा पीस, याच्यामध्ये तुम्हाला कॉटन मटेरियल मध्ये मिळणार आहे. बघा खूपच सुंदर क्वालिटी वाईज रेंज वाईज खूप छान असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला प्लाझोचे जे आहे ना प्लेन हवं किंवा प्रिंटेड हवं तुम्ही इथून परचेस करू शकता. याचे कलर्स तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला खूपच सुंदर आणि सगळे कलर कॉम्बिनेशन A1 आणि क्वालिटी पण खूप छान आहे. नक्कीच तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता. व्हिजिट केल्यानंतर हे सगळे कलेक्शन तुम्हाला दिसणार आहे. खूप छान छान म्हणजे की कलर बघू शकता, 10-12 पीसचं सेट आहे. तर कंपल्सरी आपल्याला हे पूर्ण कलर चार्ट घेणं खूप गरजेचं आहे. कारण का माहिती का, जर मी तुम्हाला एक ग्रीन कलरचा पीस दाखवला तर प्रॉपरली तुम्ही समजा तुम्हाला मॅचिंग नसेल होत, तुम्हाला वाटतंय की व्हाईट कलर हवा आहे, रेड कलर हवा आहे, ब्लॅक कलर हवा आहे, पिंक कलर हवा आहे, तर तुम्ही ऑप्शनला ठेवू शकता. कारण कस्टमर आल्यानंतर डिमांड करत असतं डिझाईन सोबत सोबत कलर सुद्धा. जसं तुम्ही हे बघू शकता, खूपच सुंदर ही पॅन्ट मला आवडली आहे मला स्वतःला, कारण क्वालिटी पण खूप छान आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी याच्यामध्ये पॉकेट दिले गेलं आहे. खूप छान क्वालिटी रेंज आहे. असेच शोरूम मध्ये विकले जाणारे पीसेस असतात जे तुम्हाला स्वस्तात नाही देत आणि हेवी रेंज मध्ये विकले जातात. जर तुम्हाला इथून स्वस्तात घेऊन जायचंय आणि हेवी रेंज मध्ये जर विकायचं असेल तर तुम्ही इथून परचेस करून घेऊन जा. एकदा माझं स्वतः पर्सनली मत आहे, तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा, अजमेरा फॅशनला भेट द्या, पूर्ण अजमेरा फॅशन बघा की या ठिकाणी तुम्हाला कसे कलेक्शन मिळत असतात. नक्कीच आजचं कलेक्शन जे मी तुम्हाला 2-4 व्हरायटी दाखवली ती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.